होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, काय करावी साधने फळ अवघेची येणे, अभिमान नुरे कोड अवघेची पुरे. नमस्कार, मी जान्हवी सावंत, Jai Hari Vitthal, सहप्रायोजक Rajbindu, Mandke hearing services Pune, green gold seeds, Rajshree lottery आणि महाराष्ट्र ग्रामीण बँक या विशेष कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कुटुंबातील चार पिढ्यांनी एकत्र येऊन महापूजा संपन्न झालेली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणीच्या शासकीय महापूजेसाठी स्वतः एकनाथ शिंदे आणि त्यांची पत्नी तसेच वडील संभाजीराव शिंदे, मुलगा श्रीकांत शिंदे आणि त्यांच्या पत्नी वृषाली, नातू रुद्रांश हे या पूजेमध्ये सहभागी झाले होते. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विठुरायाला चांगला पाऊस होऊ दे, बळीराजा सुखी होऊ दे असं साकडं विठ्ठलाला घातलेलं आहे. आषाढी वारीच्या सोहळ्याचा आनंद लुटण्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक आणि वारकरी पंढरपूरमध्ये दाखल झाले. पंढरपुरातील चंद्रभागा नदीच्या तीरावर भक्तांचा महापूर पाहायला मिळाला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते विठ्ठलाची शासकीय महापूजा संपन्न झाली.